पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज जय. नमः श्री शंकरानंद गुरुपादांबुजन्मने सविलास महामोह ग्राहग्रासैककर्मणे तत्पादाम्बुरुहद्वन्द्व सेवा निर्मलचेतसां सुखबोधाय तत्त्वस्य विवेकोऽयं विधीयते.
अम्बुजन्मने सविलास महामोह ग्राहग्रासैककर्मणे तत्पादाम्बुरुहद्वन्द्व सेवा निर्मलचेतसा सुखबोधाय तत्त्वस्य विवेकोऽयं विधीयते.
बृहदारण्यक श्रुतीचा विचार केला असता जे काही संशय आहेत, प्रमाणगत संशय, प्रमेयगत संशय, या संपूर्ण संशयाचे निवृत्ती होऊन निसंदेह आत्मज्ञान होऊन जीवनमुक्तीची पराकाष्ठा प्राप्त होते. तर त्याविषयी प्रथम झालेलं अपरो परोक्ष ज्ञान हे भ्रमरूप नाही याचा विचार आपण केला. पूर्वपक्षानं चार प्रकारचे विकल्प केले होते. चारही विकल्प कसे खंडित आहेत याचा विचार आपण करून आलो. म्हणून परोक्ष ज्ञान जे आहे हे भ्रमरूप नाही. पहिला म्हटला होता बाध होतो का, तर परोक्ष ज्ञानाचा बाध होत नाही, कारण ब्रह्म नास्ते असं कोणतंही प्रमाण नाही की जेणेकरून ब्रह्म ब्रह्म अस्ति या ज्ञानाचा बाध झाला असता. दुसरं म्हटलं होता व्यक्ती अनुल्लेखात व्यक्तीचं प्रत्यक्ष ज्ञान होत नाही परोक्ष ज्ञानामध्ये. जसं अयम घटा प्रत्यक्ष ज्ञान आहे तसं ज्ञान होत नाही, म्हणून परोक्ष ज्ञान भ्रमरूप आहे असंही तुला म्हणता येत नाही, कारण केवळ सामान्य उल्लेख असेल आणि विशेष ज्ञान नाही अशी ज्ञान भ्रमरूप आहे असं जर म्हटलं तर स्वर्ग ज्ञानालाही भ्रमरूप म्हणावं लागेल. त्यानंतर तिसरा विकल्प केला होता, अहो अपरोक्षत्वाला योग्य असणारी गोष्ट तिचा परोक्ष ज्ञान होतं म्हणून भ्रमरूप आहे असंही म्हणता येणार नाही, कारण का ती जी काही परोक्ष अपरोक्षाला योग्य आहे त्या गोष्टीविषयी परोक्ष ज्ञान, ते ज्ञान परोक्षच होतं असं आम्ही म्हणत नाही. ते ज्ञान परोक्ष होतं पहिल्यांदा, त्याचं पुढे पर्यवसान अपरोक्षामध्ये होतं. जर अपरोक्षत्वाला योग्य असणारी गोष्टीचं ज्ञान, वस्तूचं ज्ञान परोक्षच झालं असतं तर त्या ज्ञानाला आम्ही काय म्हटलं असतं, भ्रमरूप म्हटलं असतं. आपण आम्ही असं म्हटलंय का परोक्षच ज्ञान होतं असं म्हटलंय का?
त्याचा पुढे त्याचं पर्यवसान पुढे अपरोक्षामध्ये होतं. त्यामुळे प्रत्यक्षाला योग्य असणाऱ्या गोष्टीविषयी झालेलं परोक्ष ज्ञान हे भ्रमरूप नाही. त्यानंतर चौथा विकल्प केला होता की एका अंशाचं ज्ञान आहे, एका अंशाचं ज्ञान नाही, म्हणून हे परोक्ष ज्ञान भ्रमरूप आहे. म्हणजे कोणत्या अंशाचं आहे? ब्रह्म अंशाचं ज्ञान आहे, पण तो मीच आहे अशा अंशाचं ज्ञान नाही परोक्ष ज्ञानामध्ये. मग असं जर म्हणशील तर मग काय अडचण सांगितली त्यांनी की हा हा जगातील सगळीच ज्ञानाला भ्रमरूप म्हणावं लागेल. प्रत कोणाचंच ज्ञान व्यवस्थित होत नाही. प्रत्यक्ष घट आपण पाहिला आणि म्हणतो अयम घटा हा. घट ज्ञान म्हणताना देखील घटाचं साकल्यानं ज्ञान झालंय का? आपल्या समोरच्या बाजूचं ज्ञान झालेलं आहे, पण खालची बाजू असेल, पलीकडची बाजू असेल, आतली बाजू असेल, याचं ज्ञान न होताही आपण घट आहे असं म्हणतो. मग साकल्यानं ज्ञान झालं नाही, काही अंशाचंच ज्ञान झालं आहे, मग तरी आपण सत्य म्हणतोच की नाही? म्हणून तुला जर असं तू म्हटला की काही अंशाचं ज्ञान होतं, काही अंशाचं ज्ञान होत नाही, तर सगळीच ज्ञान भ्रमरूप म्हणावं लागते. मग तो म्हणतो अहो ठीक आहे, घट जो आहे ना हा सावयव आहे. सावयव असल्यामुळे त्याच्या ठिकाणी अंशांशाची कल्पना करते करता येते, पण तुमचं जे ब्रह्म आहे तर ते ब्रह्म निरंश आहे आणि निरंश असल्यामुळे त्या ब्रह्माचा काही अंशाचं ग्रहण आहे आणि काही अंशाचं अग्रहण आहे असं तुम्हाला म्हणता येणार नाही. त्याचं उत्तर दिलं, ब्रह्म निरंशच आहे, पण तरी देखील त्याच्या ठिकाणी जी काही अंशत्वाची कल्पना केली ती व्यावर्त्य अंश निमित्तक. व्यावर्त्य म्हणजे ज्याची निवृत्ती करायची असा जो अंश आहे, अर्थात तो असत्व अंश आणि आभान अंश असा जो काही अज्ञानाचा अंश आहे त्याच्या निमित्त त्या आत्म्याच्या ठिकाणी संशत्वाची कल्पना केली गेलेली आहे. व्यावर्त्य अंश विभेदतः, ज्याची निवृत्ती करायची अशा अज्ञानांशाच्या भेदामुळे निरंशाच्या ठिकाणी देखील संशत्वाची कल्पना केलेली आहे. मग म्हटले जे व्यावर्त्य अंश आहेत ज्याच्यामुळं संशत्वाची कल्पना केली असे व्यावर्त्य अंश कोणते आहेत? तर सांगितलं की असत्वांश आहे की तो असत्वांश परोक्ष ज्ञानतः असत्वांश निवर्तेत, असत्वापादक आवरणाची निवृत्ती होते. आणि जो आभानांश आहे तर तो अपरोक्ष ह्या अपरोक्ष ज्ञानाच्या द्वारा आभानांशाची निवृत्ती होते. अपरोक्षत्वानं ग्रहण योग्य जो विषय आहे, तिसरा जो आपण विकल्प केला होता त्याचं परोक्ष ज्ञान होतं, हे भ्रमरूप नाही. या विषय दृष्टांताच्या द्वारा दाखवलं की दहावा आहे. आले सगळे रडू लागले, हर दहावा बुडाला म्हणू लागले, पण आपल्याला सांगितलं दशमहा असते. असं जे परोक्ष ज्ञान आहे त्याला भ्रमरूप म्हणतो का आपण? भ्रमरूप म्हणत नाही. तसंच त्याचप्रमाणे सिद्धांतामध्ये देखील सांगितलं आपल्याला सत्यम ज्ञानम अनंतम.